अधिराज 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 आणि करू अधिराज अधिराज कर. अधिराज अधिराज कर. अधिराज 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 कर. अधिराज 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 कर. अधिराज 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 कर. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 करा. ए 1 2 करा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. परत ह्या हाताला करा, परत परत करा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. अधिराज कर. अधिराज कर. अधिराजचे दात बघायचे असले की अधिराजला असं हसवायचं, मग सगळे दात दिसतात अधिराजचे, आहे की नाही? आ आ आ डोले मारते, डोले मारते, डोले मारते. अधिराज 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 कर. अधिराज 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 कर. भाऊ करो तू. भाऊ भाऊ, ते आपलं ब्लँकेट कुठे गेलं? अरे अरे अरे, करा भाऊ करा. कुठे आहे अधिराज? भाऊ अधिराज अधिराज कर. अधिराज अधिराज कर. या का ना द्या. अधिराज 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 कर. अधिराज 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 कर. हशी येते या बबडीला, हसू येते, हसू येते. दुशुम करा, दुशुम करा. पी द्या, पी द्या की मम्माला पी द्या. हा, इकडची द्या, इकडची द्या, इकडची द्या. काय दिशा? नको नको नको, केशी बिस्कुट नको माझी तू. नको नको नको. बाहू ना मम्माला भाऊ मध्ये मिलो. हा.
अधिराज अधिराज कुर्र. आणि करू अधिराज अधिराज कुर्र. बाळ आहेस की ग माझ्या तू, बाळ बाळ. खाऊ कुणाला? भातू कुणाला? भातू कुणाला द्यायचं? भातू भातू कोण खाणार आहे? भातू आदर्श बाबा भातू खाणार? हो हो, भातू खाणार. बाऊ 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 बाऊ. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. ल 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 किच किच किच. अधिराज कुणाल वाघमारे कोण आहेत? अधिराज कुणाल वाघमारे कोण आहेत? कोण आहे अंगा बबडी? निनी आल्या? काय अडकलं? काय झालं? काय अडकलं बघू मला, दाखव काय केलं. काय झालं? काय झालं? अधिराज अधिराज कुर्र. अधिराज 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 कुर्र. अदुडी आमची अदुडी. अधिराज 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 म्हणजे बाबुडी तू. अधिराज आमची बाबडी, अधिराज आमची बाबडी, अधिराज आमची बाबडी. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. जय भीम करा. जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम. अधिराज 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 म्हणजे बबडी आहेस की ग तू. ए इथे इथे बस रे मोरा करा, चला करा. इथे इथे बस रे मोरा, चारा खा पाणी पी बुरुडून जा. करा. इथे इथे बस रे मोरा, चारा खा पाणी पी बुरुडून जा. इथे इथे बस रे मोरा, चारा खा पाणी पी बुरुडून जा. ए ग गाई गोट्यात, बाळाला दूध दे वाटीत, बाळाची वाटी मांजर ताटी. आद्रजला झोप आली आता.
वाजलेले आहेत रात्रीचे 11. आज थोडा वेळ मला आजऱ्यासाठी द्यावा, कारण बघितलं तुम्ही किती छान मस्त कुदू हसतो तो. अजून काय पाहिजे असतं एका आईला? काय म्हणतात, अजून काय हवं असतं? आपलं बाळ किती छान गोड हसतंय हे बघूनच किती आनंद होतोय. आदराज लय हसा हसला ना, मला खूप बरं वाटतंय, नाही तर रडायला लागलं की काय खरं नाही मग आदराजचं. काय म्हणतात, त्याचे पप्पा असू दे किंवा मग इतर घरातलं कोणीही असू दे, आदरेजला हसवण्याचा प्रयत्न लय करत असतात, कारण सगळ्यांना माहिती आहे आदरेज लय गोड गोड हसते की नाही बाबू? म्हणजे लय गोड हसते अगं बाळ माझं. असं आहे. आदरेज बाबूचा आमच्या खाऊ अजून शिजायला लागलेला आहे, कारण द्यायचं होते, नंतर ठरलं वेगळं. तर ठीक आहे म्हणलं, आता ठरलंय तर ठरलंय, झोपाच्या आधी खाऊन झोपू दे म्हणून. आता त्याचा अजून खाऊ शिजायला आहे. तर असं भात केला होता जिरा टाकून, जिरा राईस, थोडंसं मऊ भात आवडतो त्याला, तोच भात त्याला आम्ही देतो. त्यात तर खटापटी चालू असतात, कारण लय दमलाय आज तो, लय म्हणजे लय बाहेर फिरलाय. बाबाने त्याला भरपूर फिरवलं आज, भरपूर म्हणजे भरपूर फिरवल्यात. काही खरं नाही आदरेज बाबूचं, फिरून फिरूनच दमतोय बाबा. लय फिरायची सवय लागले, सगळ्यांच्या पाठीमागं लागायचं, उचलून घ्या, बुटं घाला आणि चला बाहेर, चला बाहेर, चला बाहेर, चला बाहेर म्हणते, चला बाहेर, उचलून घ्या, चला बाहेर. बाय बाय करा, बाय बाय, बाय बाय करा, बाय बाय करा, बाय बाय. चला बाय बाय केलेला आहे आम्ही. व्हिडिओचा इथंच करतो.